रतन टाटाजींच्या दुःखद निधनाला फक्त एक वर्षच पूर्ण झालं आहे आणि टाटा ग्रुपवर संकटाचे ढग जमा झाले आहेत. संचालक मंडळातील सदस्यांमध्ये इतकी भांडणं सुरू झाली आहेत की शासनाला मध्यस्थी करावी लागली. टाटा ट्रस्टचे ट्रस्टीज या वादावर तोडगा काढण्यासाठी 7 ऑक्टोबर रोजी दिल्लीतील अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेऊन आले आहेत. त्यांनी सरकारला आमच्या विषयात लक्ष घाला अशी विनंती केली आहे. परंतु नेमके टाटा समूहात असे काय बिघडले आहे? हे प्रकरण टाटा सन्सचे आहे की टाटा ट्रस्टचे आहे? टाटा सन्स आणि टाटा ट्रस्ट यात फरक काय आहे? अखेर टाटा समूहाचा खरा मालक कोण आहे? या वादामागचे कारण काय आहे आणि या वादामुळे टाटा समूहाच्या इतर कंपन्यांवर काय परिणाम होईल? रतन टाटाजींच्या समूहात अशी कोणतीच व्यक्ती शिल्लक नाही का जी टाटा समूहाला सांभाळू शकेल? RBIला टाटा सन्सने आपला IPO बाजारात का आणावा असं वाटते आणि टाटा सन्स आम्ही IPO आणणार नाही असं का म्हणते? टाटा सन्सचा दुसरा सर्वात मोठा भागीदार असलेला शापूरजी पालनजी ग्रुप आपले शेअर्स विकून टाटा समूहातून बाहेर का पडू इच्छितो? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देईन. बाजारात सध्या एका वादाचीच चर्चा आहे, परंतु आपण इथे तीन वादाबद्दल बोलणार आहोत. या वादांचा शेअर बाजार आणि तुमच्या पोर्टफोलिओवर काय परिणाम होईल ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघून घेऊयात. सुरुवातीला आपण मुख्य वादावर चर्चा करूयात, पण त्याआधी टाटा समूहाचा खरा मालक कोण आहे हे समजून घेऊयात. या रचनेत दोन मुख्य घटक आहेत, तर टाटा सन्स आणि टाटा ट्रस्ट. सर्वात प्रथम टाटा सन्सबद्दल बोलूया. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा टाटा समूहाचे मार्केट कॅप 30 लाख कोटी रुपयांच्या वर गेलं आहे, टाटा समूहाचे मूल्यांकन पाकिस्तानाच्या GDPपेक्षाही जास्त आहे. टाटा समूहात 10 लाखाहून अधिक कर्मचारी आहेत. टाटा समूह देशातील सर्वात मौल्यवान ब्रँड आहे अशी जेव्हा चर्चा होते तेव्हा ती चर्चा टाटा सन्सची असते. टाटा सन्स ही ती मुख्य कंपनी आहे जी टाटा समूहातील 400हून अधिक कंपन्यांचे मालक आणि सूत्रधार आहेत. म्हणजेच तुम्ही ज्या कंपन्या पाहता, जसे की TCS, Tata Motors, Tata Steel, Titan, Tata Consumer, Tata Chemicals, Air India, semiconductor आणि डिफेन्स या ज्या कंपन्या आहेत त्या टाटा सन्सच्या आधिपत्याखाली येतात. या सर्वांचा मालक टाटा सन्स आहे. या 400हून अधिक कंपन्यांपैकी 29 कंपन्या बाजारात लिस्टेड आहेत आणि टाटा केमिकल 30वी कंपनी लवकरच लिस्टेडही होणार आहे. म्हणजेच 30 कंपनी लिस्टेड आणि 370 अनलिस्टेड आहेत. या 400 कंपन्यांचा मालक टाटा सन्स आहे. आता बघूया टाटा सन्सची प्रमुख भूमिका काय आहे ते. टाटा सन्स म्हणते की रोजच्या कारभारात मी ढवळाढवळ नाही करणार. रोजच्या कामासाठी TCS स्वतःचा संचालक मंडळ आणि व्यवस्थापकीय संचालक आहे. टाटा मोटर्सचा स्वतःचा बोर्ड आणि MD आहे. परंतु जेवढे मोठे स्ट्रॅटेजिक डिसिजन्स आहेत, जसे की उदाहरणार्थ पुढील 5 वर्षात टाटा मोटर्सची दिशा काय असेल, पुढील 10 वर्षात TCS काय करेल, कोणत्या नवीन क्षेत्रात पदार्पण करेल, सेमीकंडक्टर क्षेत्रात जावे का डिफेन्समध्ये जावे का, इत्यादी इत्यादी. कोणत्याही नवीन क्षेत्रात कंपनी सुरू करण्याचा निर्णय टाटा सन्स घेते. त्या नवीन कंपन्यांसाठी लागणारा निधी कोण उभा करतो? तर टाटा सन्स उभा करतो. उदाहरणार्थ जेव्हा टाटा स्टील आणि टाटा मोटर्स चालत होत्या तेव्हा त्यांच्या नफ्यातून चला TCS सुरू करूया असा निर्णय जेव्हा घेतला गेला, TCS वाढवली गेली. आता TCSच्या नफ्यातून इतर कंपन्या वाढवल्या गेल्या. टाटा सन्सचे मुख्य कार्य म्हणजे जुन्या कंपन्यांची देखभाल करणे, त्यांचा नफा जमा करणे, नवीन कंपन्यांना प्रोत्साहन देणे आणि त्यांचे धोरणात्मक निर्णय घेणे हे स्पष्ट. एकंदरीत ही जी टाटा सन्स आहे, जिला टाटा समूह म्हटलं जातं, ती स्वतः बाजारात लिस्टेड नाही, ही एक खाजगी कंपनी आहे.
टाटा सन्सचे अध्यक्षपद 53 वर्षे JRD Tata यांनी 1938 ते 1991 पर्यंत भूषवले. 1991 मध्ये त्यांनी रतन टाटांना अध्यक्षपद सोपवले. त्यानंतर रतन टाटा 21 वर्ष म्हणजेच 2012 पर्यंत अध्यक्ष होते. मध्ये 4 वर्ष सायरस मिस्त्री आले. त्यानंतर वाद झाल्यानंतर 1 वर्ष पुन्हा रतनजी आले आणि 2017 पासून एन चंद्रशेखरन हे टाटा सन्सचे सूत्रधार आहेत. हे टाटा समूहाचे खूप जुने कर्मचारी असून 2017 पासून अध्यक्षपद सांभाळत आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 वर्षात समूहाचा महसूल दुप्पट झाला आहे, नफा तिप्पट झाला आहे आणि बाजार भांडवलही तिप्पट झाला आहे. सेमीकंडक्टर, संरक्षण उत्पादन, आयफोन उत्पादन ही सर्व कामे त्यांच्याच नेतृत्वाखाली सुरू झाली आहेत. म्हणजे टाटा सन्समध्ये एन चंद्रशेखरनच्या काळात कोणती समस्या नव्हती. मग आता तुम्ही म्हणाल की समस्या नाही तर वाद कशाचा? तर वाद हा आहे की या टाटा सन्सचा मालक सुद्धा टाटा ट्रस्टच आहे. टाटा समूहाने सुरुवातीला जाहीर केलं आहे की आम्ही व्यवसाय नफा मिळवण्यासाठी नाही तर त्या नफ्यातून समाजसेवा करण्यासाठी करत आहोत. म्हणूनच त्यांनी ठरवले की जेव्हा कामाचा उद्देश सेवा आहे तर मालकी हक्कही ट्रस्टकडेच असायला हवा. आणि यावेळी टाटा समूहात जे काही वाद सुरू झाले आहेत ते टाटा ट्रस्टमध्ये सुरू झाले आहेत. पण टाटा सन्सचे मालक कोण आहेत? लक्षपूर्वक ऐका. 4 मुख्य भागीदारक आहेत. नंबर 1 टाटा ट्रस्ट, टाटा सन्सचे मालक, 66% हिस्सा. नंबर 2 मिस्त्री कुटुंब, शापूरजी पालनजी ग्रुप, दोघांचा मिळून 18% हिस्सा, दुसरे सर्वात मोठे भागीदारक. नंबर 3 टाटा समूहाचे विविध कंपन्या, 13% हिस्सा. नंबर 4 काही वैयक्तिक भागीदार, उदाहरण रतन टाटा, 2.85% हिस्सा. रतन टाटाजींकडे फक्त 0.83% शेअर्स होते, म्हणून त्यांचे नाव श्रीमंताच्या यादीत येत नव्हते, कारण त्यांची संपत्ती ही ट्रस्टची मानली जाते. आणि सध्या टाटा सन्सचे मालक असलेल्या टाटा ट्रस्टचे अध्यक्ष नोएल टाटा आहेत. आता जो वाद ट्रस्टमध्ये आहे त्यावर आता बोलूया. रतन टाटा जिवंत असेपर्यंत तेच टाटा सन्स आणि टाटा ट्रस्टचे अध्यक्ष होते, त्यामुळे कोणताही वाद नव्हता. त्यांचा सन्मान इतका मोठा होता की त्यांचे बोलणे म्हणजे शासन होते. त्यांनी जो निर्णय घेतला तो एकमताने मंजूरही व्हायचा. आता रतन टाटाजींच्या जागी टाटा ट्रस्टमध्ये नोएल टाटा आले आहेत, ज्यांचा प्रभाव दुर्दैवाने इतका मोठा नाही. इथे त्यांच्या नेतृत्वात थोडी शीतलता दिसल्यामुळे इतर गट वरचढ होऊ लागले. रतन टाटाजींच्या निधनानंतर ट्रस्टमध्ये एक नियम आला, 75 वर्षाहून अधिक वय असलेल्या विश्वस्तांची रीअपॉइंटमेंट दरवर्षी मतदानाने होईल. या नियमामुळे एका विश्वस्त विजय सिंहची रीअपॉइंटमेंट प्रमाणे मतदान 2-4 मतांनी ते हरले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर मेहली मिस्त्री, रतन टाटाजींचे एक खास असलेले विश्वस्त, यांच्या गटाने टाटा सन्सच्या संचालक मंडळावर मिस्त्रीजींच्या नेमणुकीचा प्रस्ताव दिला, जो नोएल टाटा गटाने फेटाळला आणि इथूनच वादाला खरी सुरुवात झाली. टाटा ट्रस्टमध्ये सध्या 2 गट तयार झाले आहेत. नोएल टाटा गट हे 3 जण आहेत आणि मेहली मिस्त्री गट हे 4 जण आहेत. वाद काय आहे आता ते बघूयात. नोएल टाटा गट म्हणतोय की मेहली मिस्त्री गट मिळून सुपर बोर्ड बनवत आहेत आणि ट्रस्टचा कारभार आपल्या मनाप्रमाणे चालू इच्छितात. तर मेहली मिस्त्री गट म्हणतोय की त्यांना फक्त नावासाठी विश्वस्त ठेवले जात आहे आणि सगळे निर्णय नोएलजी घेत आहेत. हा आहे मुख्य वाद. तर Tata सन्समध्ये किंवा कंपन्यांमध्ये कोणतीही अडचण नाही, अडचण मालकी हक्काच्या वरच्या स्तरावर आहे.
It's no problem within or its companies, the ownership level.
आता बघूया याचा परिणाम काय होईल. रोजची कामे तर चालू राहतीलच, परंतु मोठे धोरणात्मक निर्णय अडकतील. उदाहरण जसं की टाटा सन्सला जर इतर नवीन क्षेत्रात पदार्पण करण्याचं असेल, उदाहरण सौर ऊर्जा, तर एका गटाने हो म्हटले आणि दुसऱ्या गटाने नाही म्हटले तर निर्णय थांबेल. जर टाटा सन्समध्ये गटबाजी झाली तर ती कंपन्यांमध्येही पसरेल. कार्यक्षमतेऐवजी आपले माणूस नेमण्यावर लक्ष केंद्रित होईल, ज्यामुळे संपूर्ण समूहाचे नुकसान होईल. टाटा समूहासारख्या मोठ्या समूहाला धक्का बसेल तर देशाच्या प्रतिमेला आणि शेअर बाजाराला फटका बसेल. म्हणूनच सरकारला या वादाची चिंता आहे आणि सरकारने मध्यस्थी करून हा वाद लवकर मिटवावा अशी त्यांच्याकडे विनंती केली जात आहे. आता जो दुसरा वाद आहे तो आहे शापूरजी पालनजी ग्रुपशी. मिस्त्री कुटुंब 18% हिस्सा घेऊन टाटा समूहातील दुसऱ्या क्रमांकाचे भागीदारक आहेत. त्यांना आपल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी हे शेअर्स विकायचे आहेत किंवा गहाण ठेवून कर्ज घ्यायचे आहे, परंतु टाटा ट्रस्ट हे त्यांना करू देत नाही, कारण ट्रस्टच्या मूळ करारात लिहिलं आहे की समूहाचे ध्येय नफा नसून राष्ट्रहित आहे. तर एखादा फक्त नफ्यावर लक्ष केंद्रित करणारा बाहेरचा गुंतवणूकदार समूहात घुसेल आणि टाटा समूहाचे मूळ ध्येय धोक्यात येईल. SP group म्हणतोय की त्यांच्याकडे 5 लाख कोटींची संपत्ती असूनही ते तिचा उपयोग करू शकत नाहीत. आता तिसरा वाद कोणता तर RBI सोबत. टाटा सन्सचे व्यवहार खूप मोठे असल्याने RBIने त्यांना अप्पर लेअर NBFC मानले आहे आणि नियमानुसार त्यांना 3 वर्षात IPO आणावा लागेल. आता टाटा सन्सची भूमिका काय आहे ते बघूयात. तर टाटा सन्स म्हणते की आम्ही खासगी कंपनी म्हणून बरे आहोत. सार्वजनिक बाजारात आल्यास आम्हाला दर तिमाहीला नफ्यासाठी धावपळ करावी लागेल. फक्त काही निर्णय समाजसेवेसाठी घेतो जे नफा तोटा न पाहता घेतले जातात. बाजारात आल्यास ते नकारात्मक मानले जातील, म्हणून आम्हाला खासगीच राहू द्या. टाटा सन्सने आपल्यावरील 20,000 कोटींचे कर्ज फेडले आहे आणि आता आम्ही NBFC नाही म्हणून IPOची गरज नाही असे सांगितले. IPOची अंतिम मुदत सप्टेंबर 25ला निघून गेली आहे, पण RBI शांत आहे. RBI आता टाटा सन्सला IPO आणायला मजबूर करणार की त्यांना माफी देणार यावर अजून निर्णय झालेला नाही आहे. रतन टाटा आणि JRD Tata यांच्यासारख्या महान व्यक्तींच्या नेतृत्वाखाली 74 वर्ष हे सर्व वाद शांत होते. त्यांच्या दबदब्यामुळे कोणीही विरोध केला नव्हता. त्यांच्या निधनानंतर एका वर्षात ही परिस्थिती बिघडली. नोएल टाटाजी टाटा ट्रस्टचे नेतृत्व सांभाळू शकतील का? मेहली मिस्त्री गट सत्ता पलट करणार का? SP ग्रुपला बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल का? टाटा सन्सचा IPO येणार की नाही? हे सर्व प्रश्न टाटा समूहाच्या भविष्यावर मोठे प्रश्न निर्माण करतात. तरीही रतन टाटाजींवर आणि टाटा ग्रुपवर प्रेम करणाऱ्या सर्व भारतीयांकडून हीच आशा आहे की हा वाद लवकर मिटावा आणि टाटा समूह तणावमुक्त होऊन मोठे कामे करत राहावा. या विषयावर जे अपडेट्स येत राहतील मी तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला व्हिडिओतील माहिती स्पष्ट झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाटा समूहासाठी प्रार्थना करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.